शिंदेंनी जे बंड केलेलं होतं त्यावरती टिप्पणी करणारं एक गाणं त्यांनी गायलेलं होतं आणि त्यामुळे त्यांचं जे आहे स्टुडिओ फोडण्यात आलेला होता. आणि या प्रकरणावरून आपण बघतोय की आता देवेंद्र फडणवीस असं म्हणालेले आहेत की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कुठेतरी स्वैराचार चालू आहे.
हे देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्या व्याख्या ज्या आहे ना त्या एककल्ली स्वरूपाच्या अशा आहेत. भाजपमधल्या कोणी काही केलं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधल्या कोणी काही बोललं, किंवा आता आपण उदाहरण म्हणून थेट नितेश राणेंचं उदाहरण घेऊ शकतो. ते जे काही बोलतात ते असंवैधानिक आहे, ते जे काही बोलतात ते अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर आहे. मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा प्रश्न विचारला तर देवेंद्र फडणवीस काय उत्तर देतात त्यांना विचारा तुम्ही. त्यामुळे सिलेक्टिव्ह पद्धतीने संविधानाचा आपल्याला वाटेल तसा अर्थ काढण्याचे मुख्यमंत्री पदावरती असले तरी त्यांना अधिकार नाही, हे MAHARASHTRAतल्या लोकांना माहिती आहे. आणि मी तर हे आपल्यासमोर मुद्दाम सांगतो सुद्धा की गद्दार हा शब्द काही त्यांच्यासाठी पहिल्यांदा वापरला गेलेला नाही. कुणाल कामरांनी तरी नाव घेतलेलं नाही, पण मी तर आपल्याला नाव घेऊन सांगतो की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत पळून गेलेले सगळे आमदार हे संविधानाशी गद्दारी केलेली आहे. आणि याचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयामध्ये युक्तिवाद सुरू असताना कपिल सिब्बल सरांनी केलेला आहे, अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेला आहे. आणि आम्ही याच्या संदर्भातले युक्तिवाद करताना राहुल नार्वेकर यांच्यासमोर विधानसभेत जेव्हा प्रकरण सुरू होतं तेव्हा सुद्धा हेच म्हटलेलं आहे की they played fraud with the constitution. त्यामुळे संविधानासोबत ज्यांनी अपमानजनक अशी वागणूक दिलेली आहे संविधानाला, ते संविधानाचे गद्दार आहेत.